सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टीत नेते आणि कार्यकर्ते यांचा पक्षप्रवेशासाठी ओढ वाढलेला दिसून येत आहे. खरं तर पुरंदर हवेलीचे माजी आमदार असणारे संजय जगताप यांनी काँग्रेस पक्षाला रामराम करून भाजपमध्ये प्रवेश केला. या पक्षांतरानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार तसेच शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काहीसा चिंताग्रस्त असल्याचं दिसतंय. संजय जगताप यांच्या पक्षबदलामुळे पुण्यात शिंदेच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का बसू शकतो, कारण त्यांच्या भाजपमधील प्रवेशामुळे पुणे ग्रामीणमध्ये भाजपला त्यांचा पाय आणखीन मजबूत करता येणार आहे. याआधी या भागात भाजपची ताकद कमकुवत होती, तसं पुण्यात काँग्रेसचा प्रभाव कमीही होत आहे. पुणे हा बऱ्याच काळापासून काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र शरद पवार यांनी वेगळा पक्ष स्थापन केल्यानंतर या भागातील त्यांची पकड कमकुवत झाली. असं असतानाही पुण्यात काँग्रेसचा प्रभाव अजूनही जाणवतो. गेल्या वर्षाच्या निवडणुकीत पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला. पुण्यात काँग्रेसला लोकसभा किंवा विधानसभेची एकही जागा जिंकता आलेली नाही. तर 2019 मध्ये पुण्यात काँग्रेसचे 3 आमदार विजयी झाले होते. आता संजय जगताप हे मागील 9 वर्षापासून पुण्यात काँग्रेसचा चेहरा आहेत. भाजपमध्ये जाण्याच्या फक्त 2 दिवस अगोदर त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला. काँग्रेसने जगताप यांच्यावर एवढा विश्वास ठेवला की त्यांच्याकडे मागील 9 वर्ष पक्षाची कमान होती. आता ते पक्ष सोडून प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या भाजपमध्ये गेलेले आहेत. सर्वोच्च पदावर असल्यामुळे पक्षांतरामुळे खरं तर काँग्रेसचं मोठं नुकसान झाले. पुण्याच्या राजकारणावर भाजप पद्धतशीरपणे ताबा मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. अपेक्षित यश मिळालं जरी नसलं तरी पुणे जिल्ह्याच्या राजकारणात शिरकाव करण्याचा भाजपचा कायमच प्रयत्न राहिलेला आहे. म्हणूनच पुण्याच्या राजकारणात प्रभाव असलेल्या अशा राजकीय कुटुंबांना भाजप आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत आहे. 2019 मध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना पक्षात सामील करून घेण्यासाठी भाजप यशस्वी ठरलं. मात्र 2024 मध्ये ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पुन्हा सामील झाले. 2024 विधानसभा निवडणुकीपासून भाजप पुण्यात आपला पाय मजबूत करण्यासाठी यशस्वी प्रयत्न करीत आहे. काही महिन्यापूर्वीच भाजपने 3 वेळा काँग्रेसचे आमदार राहिलेले संग्राम थोपटे यांना पक्षात सामील करून घेतलं. हे पुण्यातील एक प्रभावशाली राजकीय कुटुंब आहे. तसेच संजय जगताप आता भाजपमध्ये सामील झाले. ते सुद्धा पुरंदरच्या एका प्रभावशाली राजकीय कुटुंबातून येतात. भाजपमध्ये सामील झाल्यानंतर संजय जगताप म्हणाले, आमच्या कुटुंबाचा नेहमीच काँग्रेसच्या विचारसरणीवर विश्वास होता. मात्र गेल्या काही वर्षात परिस्थिती बदलली आहे. आम्हाला आता असं जाणवतंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप सर्वांना सोबत घेत प्रगती करत आहे. जगताप यांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्यामुळं त्यांच्या या निर्णयामुळे पुणे जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे राजकीय स्थलांतर आता महत्त्वाचं मानलं जात आहे. संजय जगताप यांचा अनुभव व स्थानिक पातळीवरचा प्रभाव भाजपसाठी लाभदायी ठरू शकतो.
संजय जगताप यांना पुढे काय जबाबदारी दिली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये भाजपा बारामतीमध्ये पवार कुटुंबियांच्या बालेकिल्ल्यावर भगवा झेंडा फडकवण्याचा प्रयत्न करीत आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने रासपचे धनगर समाजाचे नेते महादेव जानकर यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभं केलं, मात्र त्यांचा फार थोड्या फरकानं पराभव झाला. 2019 मध्ये भाजपने तत्कालीन रासपचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना उमेदवारी दिली, तिथेही त्यांना यश मिळवता आलं नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या पत्नीनं निवडणूक लढवली, मात्र सुप्रिया सुळेंना त्याही पराभूत करू शकल्या नाहीत. आता पुरंदर आणि भोर विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांनी आघाडी मिळाली. तेथे जगताप आणि थोपटे कुटुंब प्रभावशाली मानले जातात. या भागातही भाजप कमकुवत पक्ष आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने खडकवासला आणि दौंड इथल्या जागा जिंकल्या, तर राष्ट्रवादीने इंदापूर, बारामती आणि भोर जागा जिंकल्या होत्या. पुरंदर विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेने विजयाचा झेंडा फडकवला. आता बारामती लोकसभेच्या 6 पैकी 4 जागावर भाजपचं वर्चस्व आहे. अशा परिस्थितीत अजित पवारांसाठी ही चिंतेची बाब असणं साहजिकच आहे. पुढील निवडणुकासाठी आतापासूनच अजित पवारांना तसेच सुप्रिया सुळेंना प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण इंदापूरचे प्रवीण माने यांनी नुकताच बीजेपीमध्ये प्रवेश केला, तर पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेले इंदापूरचेच माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना सुद्धा पुन्हा भाजपमध्ये सामील करून घेण्यासाठी भाजपचे वरिष्ठ आग्रही असल्याचं समजते. त्यामुळे लोकसभेसाठी भाजप आता मजबूत स्थितीत आलेला आहे. शिंदेच्या शिवसेनेला नक्की काय धोका आहे, तर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसकडे 8 विधानसभेच्या जागा आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेकडे फक्त एकच जागा आहे. माजी मंत्री असणारे विजय शिवतारे यांनी या जागेवर संजय जगताप यांचा पराभव केला होता. आता संजय जगताप भाजपमध्ये सामील झाले आहेत, त्यामुळे संजय जगताप यांना भाजपकडून पूर्ण ताकद मिळणार. त्यामुळेच विजय शिवतारे आणि शिवसेनेला त्यांच्याकडून अप्रत्यक्ष धोका आहे असेही बोललं जात आहे. पुरंदरमधून विजय शिवतारे यांना येणाऱ्या पुढील निवडणुकीत भाजपकडूनच आव्हान मिळू शकतं. त्यामुळेच त्यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक डोळ्यासमोर ठेवून गणनिहाय मेळावेही सुरू केलेले आहेत. तरीच आता पुणे जिल्ह्यात भाजपसाठी अच्छे दिन येणार आहेत. गेल्या बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रातील सर्वाधिक महत्त्वाचा असलेल्या पुणे जिल्ह्यामध्ये भाजपचं वर्चस्व असावं अशी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची कायमच इच्छा होती. मात्र पवारांचं भक्कम वर्चस्व असलेल्या या जिल्ह्यात भाजपला 25 वर्ष शिरकाव करता आलेला नाही. अगदी लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांना बरोबर घेत त्यांनी शेवटचा डाव टाकला, पण तेथेही भाजपच्या पदरी निराशा आलेली आहे. आता फक्त शरद पवारांनाच नाही तर अजित पवारांनाही शह द्यायचं हेच धोरण आणि दूरदृष्टी ठेवून भाजपने पूर्वीचे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचेच नेते हेरायला सुरुवात केली असून दौंड नंतर भोर वेल्हा, त्यानंतर आता पुरंदर अशी 3 तालुक्यामध्ये अचानक भाजपची ताकद मोठी होऊ शकते. थोडक्यात खडकवासला, दौंड, इंदापूर आणि भोर वेल्हा तालुक्यात भाजपची ताकद वाढणार आहे. नुकताच इंदापूरमधून प्रवीण माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने तेथेही भाजपची ताकद मोठी होईल. या सगळ्या परिस्थितीचा फायदा भाजपला स्वबळावरील ताकद आजमावण्यासाठी बारामती लोकसभा निवडणुकीसाठी आगामी काळात होईल, असंही बोललं जात आहे. या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.